मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 14. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटे काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेच गेले, किती एकते जन्मले आणि मेले. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला जीवनाची वास्तविकता जी आहे त्याचे यथार्थ ज्ञान ते आपल्याला करून देतात की जो या पृथ्वी तलावरती जन्माला आला, जो या मृत्यूलोकी आला, तो येतो, जगतो, त्याचप्रमाणे एक दिवस तो मृत्यूपंथाकडेही तो जातो. आणि म्हणून महाथोर ते मृत्यूपंथीची गेले. आणि कितीही महाथोर जरी असला, कितीही महापुरुष जरी असला, कितीही त्यानं पुरुषार्थ केलेला असला, किती त्यानं वैभव, संपत्ती, नाव, लौकिक कितीही जरी मिळवलेलं असलं तरी शेवटी काय होतं, ही जीवनाची वास्तवता आहे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहेच. पण हे जरी सत्य असलं तरी अजून एक गोष्ट सत्य आहे, ती म्हणजे या जीवनामध्ये येऊन ज्यावेळेस तुम्ही एखादा पुरुषार्थ करता, जी काही वैभव, संपत्ती, सत्ता, जे जे काही मी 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 म्हणून तुम्ही मिळवता, शेवटी ज्यावेळेस काळ येतो ना त्यावेळेस हे सगळं पाठीमागे ठेवून सगळं सोडून जावं लागतं. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. आपल्याला माहिती लता दिदींनी आमच्या मोठं सुंदर ते गीत गायलेलं आहे. पण याच्यामधली एक अत्यंत भयान असं वास्तव जे आहे ते समर्थ आपल्याला इथे दाखवून देतात. की ते म्हणतात की बाबा रे, सगळं कर, सगळं कर, पण शेवटी भगवंताचं नामस्मरण तू काही सोडू नको. ते शेवटी तुला तुझ्या सोबत येणार आणि जन्मोजन्मी आपण असं म्हणू शकतो की ते आपल्या पाठीमागे राहते. आता आम्ही जेव्हा पुराणांचा अभ्यास करतो, मी एका लहानपणी माझ्या वडिलांना मी एक प्रश्न विचारला होता की का हो बाबा, असं सांगतात की हा राजा होता आणि त्यानं 10,000 वर्ष त्या राजानं राज्य केलं, याच्यातलं इंगित काय? तेव्हा वडिलांनी मला असं समजून सांगितलं की म्हणे बाळा, तो राजा जेव्हा आला, तो जन्मला, त्यावेळेस जी काही त्याची आयु होती ती तेवढीच होती, इतर सामान्य जनाप्रमाणे त्याची तेवढी आयु होती. पण त्याने जे कार्य केलं, जे लोकांवरती परोपकार केला, ज्या लोकांच्या त्यानं काही सोयी निर्माण करून ठेवल्या, त्यानं समाजामध्ये जी काही नीतितत्व, नीतिमूल्य त्या व्यक्तीने जे काही घालून दिलं ना, ते चिरकाळपर्यंत इतके इतके वर्ष ते लोकांच्या तो स्मरणात राहिला. आणि म्हणून कार्य असं करायचं की ते लोकांच्या स्मरणात राहावं. आणि त्याचप्रमाणे हे सर्व करत असताना त्या ईश्वराचं नामस्मरण मात्र आमच्याकडून कधीही टळू नये, त्याचा आळस होऊ नये, ही शेवटी समर्थांच्या चरणी मी प्रार्थना करतो की हा जो तुम्ही सुंदर योग आम्हाला जो दाखवलेला आहे, हा भक्तीचा योग आहे, हा उपासनेचा योग आहे. समर्थांनी सांगितली ती आम्हाला उपासना सांगितली, त्या रामरायाची उपासना सांगितली आणि त्याच्या माध्यमातनं या जन्मात तर आमचं होईलच होईल, पण एवढं नामस्मरण आमच्याकडून देवा तू करून घे, एवढा सत्कर्म तू आमच्याकडून करून घे की शेवटी फक्त हेच आमच्या सोबत राहणार आहे, बाकी कुठलीच वस्तू आमच्या सोबत येणार नाही. सगळं इथल्या इथं जागच्या जागीच राहणार आहे. बस मला जेवढं सद्गुरु कृपेने समजलं तेवढं ते मांडण्याचा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ.